नमस्कार, मी सौ Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका आणि प्रमाणित फेस योगा इन्स्ट्रक्टर, तुमच्यासाठी घेऊन येत आहे फेस योगाचे क्लासेस. फेस योगामध्ये चेहऱ्याचे विविध व्यायाम असतात. काय आहेत या फेस योगाचे फायदे, जाणून घेऊया. फेस योगा केल्यामुळे चेहऱ्यावरील मांसपेशी मजबूत होण्यास मदत होते. फेस योगा केल्याने चेहऱ्यावरील रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुधारते आणि चेहरा निरोगी आणि तलेशदार दिसू लागतो. चेहरा हा फ्रेश दिसू लागतो आणि त्वचेवरील वृद्धत्वाचा प्रभाव कमी करण्यास फेस योगा मदत करते. फेस योगा केल्याने चेहरा छान टोन राहतो आणि चेहऱ्यावरती ग्लो येतो. तणाव कमी करण्यासोबतच मानसिक आरोग्यासाठीही फेस योगा लाभदायी आहे. फेस योगा केल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होते. नियमितपणे फेस योगा केल्याने चेहऱ्यावरील सूज आणि फॅट्स कमी होते. रोज फेस योगा केल्याने चेहऱ्यावरची त्वचा चमकदार होण्यास मदत होते. तुम्ही सुद्धा घरात राहून फेस योगाचे क्लासेस लावू शकता. त्यासाठी मला दिलेल्या नंबरवरती Whatsapp करा. फक्त Whatsapp करा, फोनवर बोलण्याची वेळ नंतर निश्चित करता येईल.